महाराष्ट्रातील सर्व पुरुषांच्या वतीने एक विनंती आहे. 498 आणि डोमेस्टिक व्हायलन्स असेल, या कायद्यांचा सुद्धा इतका दुरुपयोग होतोय. मध्ये एका संस्थेने सर्वे केला तर भारतामध्ये 120 पुरुष रोज आत्महत्या करताय खोट्या कौटुंबिक वादविवादामधून. हे नोकर ज्या महिलांचा छळ होतोय, ज्या महिलांवर अत्याचार होतोय, अन्याय होतोय, त्या महिलांकडे सुद्धा बघण्याचा दृष्टिकोन बदलतोय आणि त्या महिलांना सुद्धा न्यायाला वंचित राहावं लागतं या अशा काही महिलांच्या चुकीमुळे.
हो ना.
तर महाराष्ट्रातील तमाम पोलीस बांधवांना माझी एक विनंती आहे, तक्रारदार महिला असू द्या, पुरुष असू द्या, परंतु गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करताना पूर्ण त्याची शहानिशा पहा, सबळ पुरावा असल्याशिवाय गुन्हे दाखल करू नका. त्या महिलेवर अन्याय होत असेल तर तिलाही न्याय मिळावा, परंतु ज्या पुरुषावर अन्याय झाला त्या पुरुषाची पोलिसांनी बाजू ऐकून घ्यावी आणि जर त्या पोलीस पुरुषाकडे सबळ पुरावे असतील तर त्यांचेही गुन्हे दाखल झाले पाहिजे त्या महिलेवर. फक्त महिला आहे आणि म्हणून जर एखाद्या पुरुषाचं इथं आयुष्य उद्ध्वस्त होत असेल, सामाजिक प्रतिष्ठा उद्ध्वस्त होते, कोणाची नोकरी असेल नोकरी जाते, कोणाचा व्यवसाय असेल त्या व्यवसायामध्ये त्याच्याकडे चुकीच्या पद्धतीनं पाहिलं जातं आणि पूर्ण आयुष्य त्या माणसाचं उद्ध्वस्त होतं. काही नैराश्यामधून आत्महत्या करतात.
कायदा.